इथे सर्वप्रथम मी मस्त असा कोवळा एकदम ताजा भोपळा घेतली आहे. याला दुधी सुद्धा बोललं जातं. अगोदर याला स्वच्छ धुवून घ्यायचं. खालची बाजूची देठे व वरची देठे काढून घ्यायची आहेत आणि या दुधीची साल आपल्याला काढायची आहे. हा भोपळा जवळपास पाव किलो इतका आहे. आता भाजी एकदम स्वस्त आहे. फक्त 10 रुपये खर्च केलं की अशा भोपळ्यापासून पोटभरीचा मस्त नाश्ता तयार होतो. आता ही साल आपल्याला फेकायची नाही. याचा उपयोग तुम्ही वजन कमी करण्यासाठी व डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी करू शकता. थोड्या प्रमाणात पाणी वापरून याचा अंशापोटी ज्यूस बनवून रोज पिलं की भरपूरच फायदेशीर आहे. भोपळ्याच्या बिया जास्त हिरव्या असतील तर त्या काढून टाका व या भोपळ्याच्या बारीक बारीक पीसेस करून घ्या. दुधी असं कसंही आबडधोबड पीसेस करून घेतलं की मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यात काढून घ्या. यासोबतच अर्धी वाटी दही घेऊ, म्हणजेच 1/4 कप दही आहे. इथे मी 2 लहान तुकडे आलं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व 2 हिरव्या मिरच्या सुद्धा घेतली आहे व शेवटी भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर घेऊन या सर्व जिन्नसांना पाणी न वापरता बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे भोपळा व सर्व जिन्नसांना बारीक वाटून झालं की एका मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे. भोपळा बारीक वाटला जात नसेल तर 1 ते 2 चमचे पाणी मिक्स केलं तरी चालणार. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेऊन खंगाळून घ्या, म्हणजे चिकटलेला सर्व मसाला या पाण्यासोबत येणार. आता यासोबतच 1 कप रवा घ्या, बारीक किंवा जाड रवा कोणताही चालेल. आणि तुम्ही दुधी किती वापरली आहे त्यानुसार रवा वापरा. अर्धा कप किंवा 1 कप रवा म्हणजेच 1 वाटी किंवा 2 वाट्या रवा वापरा. 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि चवीनुसार मीठ व शेवटी पुन्हा यामध्ये बारीक कापलेली थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. मी पाव किलो दुधी वापरली असल्यामुळे जवळपास वाटीच्या मापाने 2 वाटी रवा घेतली आहे. जवळपास 4 ते 5 लोकांसाठी हा पुरेसा नाश्ता बनतो. सकाळच्या घाई गडबडीत उत्तम पर्याय आहे. काही बनवायचा आठवत नसेल तर हा झटपट 5 मिनिटात बनणारा नाश्ता नक्की बनवा व रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बॅटरची कन्सल्टन्सी तुम्ही पाहू शकता. रवा असल्यामुळे मी यामध्ये 1 वाटी पाणी वापरली आहे. आता रवा चांगला सेट होण्यासाठी जवळपास 4 ते 5 मिनिटे झाकण ठेवू. तोपर्यंत आपण रेसिपीची पुढची तयारी करून घेऊ. आता इथे मसाला बनवायचा आहे. तर एका लहानशा प्लेटमध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, गरम मसाला, धने पावडर 1-1 चमचा घ्या व या मसाल्यांना चांगल्या प्रकारे मिक्स करा. यामधील कोणतेही मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता, त्याचे प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. असे मसाले मिक्स झाले की याला थोडा वेळ बाजूला ठेवू. इथे मी अशा लहानशा वाट्या घेतली आहे, त्याला आतील बाजूने थोडंसं तेल लावून घ्या किंवा तुम्ही हा नाश्ता इडली स्टीमरमध्ये देखील बनवू शकता.
बॅटरला सेट होऊन 5 मिनिट झाली आहेत. झाकण काढलं की इथे पाव चमचा खाण्याचा सोडा घेतली आहे. वाटलंच तर तुम्ही इनो वापरलं तरी चालणार आहे. वरतून थोडंसं पाणी सोड्यावर टाकायचं आहे, म्हणजेच 1 चमचा पाणी व चांगल्या प्रकारे 2 मिनिटापर्यंत बॅटरला फेटून घेऊ. रवा सेट झाल्यावर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी वापरा. म्हणजे हे बॅटर आपल्याला जितकं घट्ट पाहिजे, म्हणजेच की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय ना तितकंच घट्ट पण पाहिजे. असं बॅटर तयार झाल्यावर इथे मी अगोदरच अशा लहानशा वाट्यांना तेल लावून ठेवली होती, किंवा तुम्ही इडली पात्रांना तेल लावून त्यावर सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. प्रत्येक वाटीत 2-2 लहान चमचे बॅटर घालूया, किंवा तुम्हाला इतकं तामझाम करायचं नसेल तर सोडा न वापरता नॉनस्टिक पॅन मध्ये देखील याचा उत्तप्पा आकाराचा पण नाश्ता तुम्ही बनवू शकता. असं वरतून बनवलेला थोडासा मसाला प्रत्येक वाटीमध्ये टाकलेल्या बॅटरवर पसरवून घ्या. असं पसरवून घेतलं की मी अगोदरच एका पॅनमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये असं मोठंसं स्टँड ठेवलं आहे. त्यावर अशी चाळणी किंवा प्लेट ठेवलं तरी चालेल व पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरच जितक्या वाट्या बसतात तितक्या वाट्या या चाळणीत ठेवा व गॅस फास्ट करून 5 मिनिट झाकण लावून स्टीम द्या. जवळपास 5 मिनिट झाली आहेत. झाकण काढल्यावर आपण पाहू शकता मंडळी काय मस्त टम्म फुगला आहे एखाद्या ढोकळ्याप्रमाणे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवते. हे पहा, या स्टिकला थोडंही बॅटर चिकटलेलं नाही, म्हणजे फक्त 5 मिनिटात मस्त वाफला गेला आहे आणि पाहताय ना दिसायला तर फारच सुंदर दिसतोय. आता या सर्व वाट्यांना बाहेर काढून थंड करायचं आहे आणि पुन्हा मी इथे आणखीन 3 वाट्या बॅटर भरून ठेवला आहे. असंच चाळणीवर ठेवून पुन्हा गॅस फास्ट करून झाकण लावून 5 मिनिटापर्यंत फटाफट वाफवून घेणार आहे. इथे प्रत्येक वाटी चांगल्या प्रकारे मोकळ्या हवेमध्ये किंवा पंख्याखाली थंडगार करून घ्या. या वाट्या थंड झाल्यावर आरामात सहज जरा सुद्धा वाटीला न चिटकता नाश्ता बाहेर येतो. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता जितके दिसायला सुंदर दिसतात ना तितके चवीला अप्रतिम भन्नाट लागतात. एखाद्या इडलीला व ढोकळ्याला सुद्धा इतकी जाळी पडली नसेल तितकी या नाश्त्याला पडलेली आहे. न आंबवता न पीठ भिजवता छान प्रकारे कापसासारखा मऊ, जितका बाहेरून जाळीदार दिसतो तितकाच तोडल्यावरही मधून सुद्धा दुपटीने तिपटीने जाळी पडलेली आहे. इतकी हलकी फुलकी मऊ लुसलुशीत जाळीदार रेसिपी यापूर्वी तुम्ही कधीच खाल्ली नसेल तर याला आणखीनच टेस्टी बनवण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये 3 चमचे तेल घेऊन 1 चमचा मिक्स मोहरी जिरा, थोडासा कढीपत्ता व 2 चमचे सफेद तीळ घेऊन त्याला कडकडीत गरम करून मस्त तडका बनवली आहे. एखाद्या ढोकळ्यावर कसा आपण तडका पसरवतो तसंच या भोपळ्याच्या नाश्त्यावर सुद्धा पसरवून घ्यायचा आहे. ढोकळा खाल्ल्यावर घशात अडकतो किंवा त्याचा टोटरा बसतो, पण हा दुधीचा नाश्ता खाल्ल्यानंतर अजिबात घशात अडकणार नाही किंवा टोटरा बसणार नाही, इतका चवदार आहे. मोठे काय लहान देखील डब्याला आवडीने घेऊन जाणार. मस्त जाळीदार मधून लुसलुशीत हलका फुल भोपळ्याचा नाश्ता एकदा बनवा व रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.